सकाळी सकाळी आज रिहूने स्टार्ट केलं आहे क्लिनिंग. त्याला कसली हौस आली होती माहीत नाही, पण त्याने तो पेपर घेतला आणि मम्मा मला क्लीन करायचं आहे म्हणून टीपॉय. तर ठीक आहे म्हणलं, करून टाक क्लीन. मग टीपॉय झाल्यानंतर ना, हां मम्मा मला टी व्ही, नंतर ना मला बोलतो की मम्मा मला टी व्ही पण करायचा. अरे म्हटलं पडेल, पण तो ऐकतोय कुठे. ठीक आहे म्हटलं कर. आणि ते झाल्यानंतर ना इतक्यात त्याचे काका आले आणि त्यांनी आणला होता फटाक्याचा बॉक्स, जे की मुलं खूप दिवसापासून म्हणत होते फटाके कधी घ्यायचे कधी घ्यायचे, आणि यांना तर वेळ नव्हता म्हणून हे एका फ्रेंडकडनंच त्याच्या हातूनच मागवला मी. तर रिहूला एवढा आनंद झाला की मम्मा मला आत्ताच जायचं आहे, आत्ताच मला फटाके उडवायचे. आणि छोटे मोठे मुलं खाली फटाके वाजवत होते, मी छोटे छोटे जे असतात ना, तर त्याचा आवाज येत होता. मग रियाची एक्साइटमेंट खूप जास्त होती की मम्मा मला आत्ताच जायचं आहे आत्ताच जायचं आहे. नाही म्हटलं अरे थांब जरा, नंतर संध्याकाळी जाऊयात आपण. पण त्याचा हट्ट, मला नेणार नाही तर मग मी आत्ताच बॉक्स ओपन करेल, हे हे असं सुरूच होतं त्याचं.
जवळजवळ रियांच्या हाईट
इतकाच बॉक्स होता तो, त्याच्यासोबत नंतर खेळायला लागला. तर म्हटलं चला तुझी फोटो काढून घ्या. मी रिहूला पोज सांगत होती आणि तोही पोज देत होता की बाहेर कसं डोकं काढायचं, कसे फोटो काढू, असं आमचं मस्ती नंतरनं सुरू झाली. आणि थोडंसं ईशा रियान पण शांत झाला की हां मम्मा ठीक आहे, आपण संध्याकाळी फटाके उडवूयात. रियान बॉक्ससोबत खेळत होता तेव्हाच मला आठवलं की इशूची स्कूल सुटणार आहे आणि त्यालाही घ्यायला जायचं आहे, शॉपमध्ये पण जायचं आहे. ईशानला पहिले स्कूलमधून घेऊन आलो आणि आम्ही आज बनवली होती फक्त मॅगी, कारण की खूप कंटाळा आलेला आणि थोडंसं चेंज म्हणून आज फक्त मॅगी खाल्लेली आणि छोटीशी एक ऑल डेकर डेकोर केली. थोडंसं तोरण वगैरे पण मी आज लावून घेतले, कारण की कालपर्यंत असं काही वेळच नव्हता मिळाला. नंतर ना कपडे झाले होते म्हणून चला म्हटलं कपडे टाकून. कपडे मी माझी छोटी गॅलरी असल्यामुळं कपडे मी अशीच स्टेअरकेसच्या वरती तिथे टाकत असते. वरती गेली तर चप्पल पण तुटलेली, पाऊस पण भरपूर येत होता. दरवर्षीप्रमाणे पावसाने याही वर्षी हजेरी लावली होती. मुसळधार असा पाऊस पडत होता. मग कपडे टाकून आले तर रिहू आणि ईशान मॅगी खात होते. ईशानची मॅगी ऑलमोस्ट खाऊन झालीच होती, रिहूचं अजून चालूच होतं खेळत वगैरे सुरूच असतं त्याचं मस्त. आणि हा माझ्या गॅलरीमधून दिसणारा हा व्ह्यू आहे. एकदम रोडच्या कडेलाच आमचं फ्लॅट असल्यामुळं गाड्यांचा आवाज वगैरे यायचा आणि समोरच गार्डन आहे, त्यामुळे छान असा हा गार्डन व्ह्यू दिसतो. पाऊस मस्तच पडत होता आणि छान पण वाटत होता. पण पूजा वगैरे असली आणि काही सामान आणायला जायचं तर मग खूप धावपळ होऊन. कालचे कपडे राहिले होते घड्या करायचे, तर म्हटलं चला पहिल्यांदा हे कपड्याचा पसारा आवरून नंतर मग बाकीचे कामं. मी पहिल्यांदा तर रांगोळी काढायला घेतली. रांगोळी मी ही अशी पहिल्यांदा की काढली थोडीशी आणि काय झालं अचानक काय माहिती, पण नको वाटलं मला ती रांगोळी. परत मी नंतर ना साधे सिम सिम्पलच अशी रांगोळी काढून घेतली. बिग मार्केटला गेलो होतो तर चला म्हटलं तुम्हाला इथे ते काय काय स्टॉक आहे ते दाखवते. अजूनही पणत्या वगैरे किंवा आकाशकंदील हे अजूनही तेथे आहे आणि बऱ्यापैकी संपले, कारण की याआधी मी जेव्हा आली होती तेव्हा भरपूर फुल असे गच्च भरून होते कॅरेट. आता बऱ्यापैकी गेलेत. छोटे छोटे दिवे किंवा छोट्या छोट्या पणत्या सर्व काही होतं घरी. आज मी बनवणार होते खीर, तर खीरीची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. पहिल्यांदा मी तीन विलायची विलायची मी एकदम मस्त भाजून वगैरे घेतली आणि साईडला ठेवली. मी वापरते खिरीसाठी ही रोस्टेड शेवई, आर प्युअरची रोस्टेड शेवई. तरी ही थोडी भाजलेली असते तरीही मी व्यवस्थित अशी भाजून घेते आणि त्यामुळे असं कच्चे वगैरे असं लागत नाही. छान अशी तुपात मस्त भाजून घ्यायची. मी आज हाफ लिटरची खीर बनवणार आहे, तर त्याची रेसिपी तुम्हाला मी शेअर करते. मस्त अशी छान एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत ब्राऊन कलर होईपर्यंत मी मस्त अशी भाजून घेणार आहे आणि त्यानंतर ना तुम्हाला दाखवते की पुढची स्टेप काय आहे. नंतर ना मी तूप वगैरे, हां तूपही तितकंच इम्पॉर्टंट आहे, कारण की तूप वगैरे टाकलं आणखीन खिरीला छान अशी चव येते, म्हणून मी तूपही घालून घेते आणि छान त्यामध्ये आणखी परतू देते. छान असा ब्राऊन कलर झाला आहे आणि आता मी ह्या शेवया काढून घेते आणि नंतर मी त्यामध्ये थोडा बारीक चिरोटी रवा जो बोलतो आपल्याला डीमार्टमध्ये हा रवा मिळून जातो, तर तो चिरोटी रवा बारीक रवाच घ्यायचा आहे खिरीसाठी, कारण की त्याने थोडंसं बाइंडिंग छान येतं. मोठा घातला तर ते व्यवस्थित असं मिक्स होत नाही किंवा ती अशी मिळून येत नाही खीर, म्हणून हा चिरोटी रवा थोडासा हलकासा घ्यायचा, जेणेकरून जास्त जरी झाला तर एकदम घट्ट होऊन जाते. एक दोन चिमटी फक्त हा रवा घ्यायचा आहे हाफ लिटर खिरीसाठी. तर तो मस्त एकदम ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि जास्त पांढरा ठेवला तर तो एकदम कच्चा कच्चा असंच खिरीमध्ये लागतो, तर तोही मस्त छान असं भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी मी या खिरीमध्ये सहा ते सात काजू, सहा ते सात बदाम आणि जी विलायची आहे ती मस्त बारीक कुटून घेणार आहे, कारण की एकदम बारीक असली म्हणजे छान होऊन जातं. तर माझ्याकडे जे सकाळी मी दूध गरम केलं होतं ते दूध टाकते आणि आता हे थोडंसं कमी आहे तर त्यात मी आणखी थोडंसं टाकणार आहे, जेणेकरून ही हाफ लिटरची दूध होईल. हाफ लिटरच्या खीरमध्ये तर मी माझ्या अंदाजानुसार माझं हे प्रमाण आहे, तर खूप छान खीर बनते आणि तुम्हालाही ती नक्की ट्राय करायला आवडेल. खूप छान बनते आणि खूप छान होते. तर ही दूध उकळल्यानंतर, चांगलं उकळल्यानंतर ना मी त्यामध्ये ह्या ज्या शेवया आहेत ज्या की मी आधी रोस्ट करून घेतल्या होत्या त्या टाकणार आहे. त्यामध्ये काजू आणि बदाम आणि विलायचीची कुटून घेतली आहे बारीक, ती पण टाकते आणि मस्त होऊ देते. बऱ्यापैकी उकळल्यानंतर ना तुम्ही त्याची थिकनेस पाहू शकता, खूप छान झालेली आहे. आणि यामध्ये नंतर मी साखरसुद्धा ॲड केलेली आहे. हाफ लिटरच्या खिरीसाठी माझे छोटे छोटे तीन चम्मच मी टाकते.
हा तर माझा अंदाज आहे, प्रत्येकाला आपल्याला हवं त्यानुसार गोड खाल्लं जातं. तसं मी याच्यामध्ये छोटे छोटे चम्मच हे तीन टाकते. जरा वेळ उकळू दिल्यानंतर ना तुम्ही माझ्या खिरीचा फायनल रिझल्ट पाहू शकता की अशा प्रकारे ही खीर बनलेली आहे. खूप छान आणि मस्त झाली आहे. नंतर ना मला बनवायची होती भाजी आणि आज भाजीत काय बनवू हा मोठा प्रश्न होता. तर चला म्हटलं आज मी शेवभाजीच बनवणार होते, कारण की काय माहिती शेवभाजी जशी मला छान जमायला लागली किंवा माझा घरचा मसालाही खूप टाकला तरी खूप छान बनते. तर परत एकदा मी शेवभाजी बनवते. या वीकमध्ये जवळजवळ मी ही तिसरी वेळ आहे की शेवभाजी बनवते. तर शेवभाजीचं माझं प्रिपरेशन चालू होतं आणि मला पूजेचीही मांडणी करायची होती, म्हणून मी ईशानशी बोलते मध्ये मध्ये, त्याला सांगते की ईशू असं करायचं आहे तसं करायचं आहे आपल्याला, मला थोडी हेल्प पाहिजे तुझी. तर तो बोलला हां मम्मा मी करतो. तर शेवभाजीसाठी मी माझं खोबरं वगैरे जे की तुम्हाला मी आधी सांगितलेली आहे थोडीशी शेवभाजीची रेसिपी, तर तेच सुरू होतं, तेच करते. कढई वगैरे तापून ठेवली आणि जे काही लागते मला ते मी घेते आहे आणि माझ्या भाजीची तयारी करते. खोबरं, लसूण आणि शेंगदाणे मस्त छान परतून झाले म्हणून ते मी साईडला पहिले काढून घेते, थंड होऊ देते आणि त्यानंतर ना ते मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. त्याआधी मी पीठ मळून घेणार होते, कारण की तोपर्यंत तेही छान भिजेल आणि नंतर पूजा झाल्यानंतर मी चपाती लाटणार आहे. म्हटलं आधी पीठ वगैरे मळून घ्यावं. तर मग मी अशी साईड बाय साईड कामं केली तर आपला वेळही वाचतो आणि पटापट आपली कामंही होतात. ही मी तरी ट्रिक वापरते, तुम्ही कसं करता ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी तुमच्याशी बोलते, तुम्हाला विचारते की मी कशी दिसते, ही साडी तुम्हाला कशी वाटते, मला तर माहीत नाही, पण तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. हे माझं तिथे सुरू होतं. तुमच्याशी थोडंसं बोलून झाल्यानंतर ना म्हटलं आता गॅस बंद करा आणि पहिले पीठ वगैरे मळून घ्यावं. आणि पीठ मळल्यानंतर ना पूजेची तयारी करायची होती. आज होती धनत्रयोदशी, म्हणजेच या दिवशी आपण यमदीपदान केलं जातं आणि त्यासाठी मला पीठ सेपरेट मळायचं होतं आणि आमच्या चपातीसाठी सेपरेट, कारण की त्या पिठामध्ये आपण मीठ वगैरे असं काही घालत नाही, डायरेक्ट पाणी टाकून मळून घेतो. क कोणी कोणी त्यामध्ये हळदही टाकतं आणि नंतर ना त्याचा तो डो बनवला जातो. पण मी आज फक्त पाणी टाकणार आहे आणि फक्त पाणी टाकूनच पीठ मळून घेणार आहे. पहिल्यांदा म्हटलं आधी तेच पीठ मळून घ्यावं आणि नंतर ना आपलं जे घरगुती लागणार आहे ते पीठ मळावं. पहिल्यांदा मी जे साईडला मळते ना आता ते जो मला यमदीप करायचा होता त्यासाठी हे पीठ मळते आहे. आणि त्याचा एकदाचा डो छान बनवून झाला की आपलं बाकीचं पीठ मळता येतं. हा माझा तर हेतू होता. आणि सेपरेट सेपरेट ताटही मी घेतलं नाही. त्याच ताटामध्ये साईडला मी हे पीठ मळते, कारण की दोन दोन ताटं घ्या आणि त्याचंही परत करा, धुवत बसा. म्हणून म्हटलं का एका ताटात पण होऊन जातं. तर मी अशा पद्धतीने थोडासा तो डो मळून घेतला आणि नंतर ना हाताने हातावरतीच त्याला असं मऊ करण्यात पीठ मळत असताना अचानक म्हटलं इशू जरा माझे फोटो काढ म्हणून तो पण आला आणि तो पण मला फोटो काढण्यासाठी इथे हेल्प करत होता की मम्मा असे करू का तसे करू का. मी पण त्याला सांगत होते की इशू हे असं कर तसं कर आणि माझे जरा थोडेसे फोटो काढ. आपलं जे घरचं जे होतं म्हणजे घरच्यांसाठी मी जे चपात्या बनवणार त्यासाठी मी हे मीठ वगैरे टाकून घेतलं या पिठामध्ये आणि जो आधी बनवलेला होता तर तो गोळा मी तिकडे साईडला ठेवला आहे. आणि तिकडे साईडला मी भाजी बनवण्यासाठी जे शेंगदाणे वगैरे रोस्ट केले होते तेही थंड होत आहे म्हणून म्हटलं आधी पीठ मळून घ्यावं. कामात कामं पण होऊन जातं, पीठ पण मळणं होऊन जाईल आणि शेंगदाणे पण तिकडे थंड होतील. तर यासाठीची माझी ती गडबड सुरू झाली. आज मी ही येल्लो कलरची साडी घातली होती. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून. आज मला ईशानने हेल्प केली आहे की त्यालाही क्युरियासिटी होती की मम्मा ही पूजा कशी असते, काय असतं. तर म्हटलं मग आपण दोघं मिळून ही पूजेची तयारी करू. तर जे धान्य ज्याची आपल्याला पूजा करायची होती तर तो बोलला की मम्मा मी बना भरून ठेवतो हे सर्व काही, तू फक्त माझ्याकडे दे. ठीक आहे म्हटलं. थोडंसं सांडासांड करत होता तो, पण छोटा आहे म्हटलं चालतंय, हेल्प करतोय हेच आपल्यासाठी खूप आहे. म्हणून म्हटलं तू पण मला थोडीशी हेल्प कर. आणि मी त्याला एक एक धान्य काढून देत होती आणि तोही आनंदाने ते धान्य भरून झाल्यानंतर ना म्हटलं आता पूजेची तयारी करावं, पूजेची मांडणी करावी. तर पहिले न देवघरा देवघर असतं त्याच्यासमोरच मी हा छोटासा पाट नाही म्हणता येणार, हा रिव आणि ईशानचा स्टडी टेबल आहे, त्यावरच ही पूजा मांडायची होती, कारण की माझ्याकडे असा छोटासा पाट नाही आहे. तर मग मी त्याच्यावरती पेपर वगैरे अंथरून घेतला आणि जे वस्त्र असतं आपलं पूजेत आपण मांडतो चौ चौरंगावर वगैरे, तर ते अंथरून ही पूजा मांडायचं ठरवलं. पूजा म्हणताना मी पहिल्यांदा सर्वप्रथम कलश रेडी केला आणि नंतर ना मी त्याच्यावर विसरलेली की त्याला मला स्वस्तिक वगैरे करायचं आणि हळदी कुंकू वगैरे लावलं, खाली अक्षता वगैरे पण ठेवलेल्या. पण मी ते नंतर ना जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी केलेलं आहे. माझ्याकडून चुका पण होत आहे, कारण की मी अशी पूजा इतकी छान असं म्हणता येणार नाही, पण मला जशी जमेल तशी मी मांडत आहे. मला जसं आठवतं आहे तसं मी त्या त्या स्टेप करते आहे, कारण की मी यूट्यूबला का इन्स्टाला पाहिलेलं त्या त्या पद्धतीने मी ही पूजा मांडते आहे. धनतेरसला म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी धनंतरी धन्वंतरी, लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करतात. या दिवशी आरोग्य, संप संपत्ती आणि समृद्धी साठी पूजा केली जाते. विशेषतः धन्वंतरीला आरोग्याची देवा देव आरोग्याची देव मानले जाते, म्हणून धन्वंतरी देवाची पूजा केली जाते. लक्ष्मी लक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धीची देवी आहे म्हणून तिलाही पूजले जाते. कुबेर कुबेर संपत्तीचे रक्षक मानले जाते म्हणून त्याचीही पूजा धनत्रयोदशीच्या दिवशी केली जाते. माझ्याकडे ॲक्च्युली कुबेर किंवा धन्वंतरी हे काही नव्हतं, त्याच्यामुळं माझ्याकडे जेही अवेलेबल होतं, जेही माझ्याकडं साहित्य होतं त्याची मी पूजा करायचं ठरवलं होतं. जे धान्य म्हणा किंवा कलश वगैरे, गणपती याची स्थापना करूनच मी ही पूजा करणार होती.
रिवला बोल रे, अवतार आहे रे. हां बोल.
Happy Diwali. Happy Diwali.
ये.
Happy Diwali. Happy Diwali.
या दिवशी यमदीप दान करतात, म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपाचे पूजन केले जाते. तर ते का केले जाते, कसे केले जाते हे तुम्हाला मी सांगते. मृत्यूची देवता यमराज हा दक्षिणे दक्षिण दिशेचा स्वामी आहे. त्याच्यासाठी दक्षिणे धनत्रयोदशीच्या दिवशी दिवशी दक्षिण दिशेला दिव्याची वात करून दिवा प्रज्वलित केला जातो. हा दिवा विशेषतः म्हणजे कणकेचाच असतो. हा दिवा यमराजांना अर्पण करून अकाली मृत्यू येऊ नये अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. हा दिवा सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी लावतात. तसेच देवाजवळ, तुळशीजवळ, उंबरठ्याजवळ, अंगणात दिवा लावून झाला की यमदीपदान करावे. तसेच आम्हीही असंच केलं होतं की पहिल्यांदा पूजा वगैरे करून घेतली, नंतर रिवने आणि ईशानने मिळून त्या पणत्या लावल्या आणि आम्ही तो जो यमदीप आहे त्याची पूजा करून घेतली आणि नंतर सर्वांनी त्याचं दर्शन घेतलं. धनत्रयोदशीच्या दिवशी धनाची पूजा केली जाते जाते. तसेच कुबेर आणि धन्वंतरी देवीची सुद्धा पूजा केली जाते. आरोग्य, चांगलं आरोग्य, संपत्ती, सुख लाभावं यासाठी ही या दिवशी पूजा केली जाते. तसेच आपलं खारी खोबरं किंवा जे लवंग, दालचिनी वगैरे असते त्याचीही पूजा या दिवशी केली जाते. आपलं आरोग्य चांगलं व्हावं यासाठी या सर्व गोष्टींची पूजा या दिवशी केली जाते. पूजा झाल्यानंतर मला अजून स्वयंपाक म्हणजे चपाती बाकी होती, तर फटाफट म्हटलं आता चपाती करून घ्यावे. आधी थोडासा किचन होता मी क्लीन केला आणि नंतर ना चपाती बनवायला घेतली. तर पटापट मुलांनाही भूक लागली होती म्हणून ते आता यावेळी खात आहेत, ॲपल खात आहेत. तर म्हटलं फटाफट चपाती वगैरे बनवून घ्यावी आणि नंतर ना आपलं बाकी नैवेद्य वगैरे दाखवा आणि नंतर जेवण करायचं. तर असा होता हा आमचा दिवस. तुम्हाला कसा वाटला? आवडले असल्यास लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. तुम्ही धनत्रयोदशीची पूजा कशी केली तेही मला कमेंट करून नक्की कळवा.